नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या घडामोडी वाकोडी आणि निमतलाई येथे तीर्थकलश दर्शन सोहळा उत्साहात संपन्न दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वाकोडी आणि निमतलाई या गावांमध्ये भक्तिमय वातावरणात तीर्थकलश दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर संपन्न झालेल्या महाकुंभ पर्वाच्या निमित्ताने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते जे भाविक महाकुंभात जाऊ शकले नाहीत त्यांना गंगा मातेच्या पवित्र तीर्थाचे दर्शन घडावे या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले या विशेष कार्यक्रमास अनुलोन भाग जनसेवक अभिषेक चौधरी यांनी आपली उपस्थिती दर्शवली तसेच वाकोडी येथे गावातील ज्येष्ठ नागरिक श्री देवीदासजी मदनकर तर निमतलाई येथे राहुल कडू हे मान्यवर उपस्थित होते दोन्ही गावांमध्ये या पवित्र तीर्थ कलशाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने श्रद्धाळू उपस्थित होते या सोहळ्यात भजन कीर्तन प्रवचन आणि पवित्र जलाचे अभिषेक यासारख्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते भक्तांनी मोठ्या श्रद्धेने दर्शन घेतले आणि पुणेला वाकोडी व वा निमतलाई गावातील नागरिकांनी या ऐतिहासिक सोहळ्याचे भरभरून स्वागत केले आणि पारंपरिक पद्धतीने त्याचा आनंद लुटला गंगा मातेच्या पवित्र जलाचा स्पर्श हा भक्तांसाठी विशेष आध्यात्मिक क्षण ठरला हा सोहळा भक्तांच्या मनात आढळ श्रद्धेचा दीप प्रज्वलित करणारा ठरला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून या उपक्रमाचे ग्रामस्थांनी आणि आयोजकांनी भरभरून कौतुक केले प्रतिनिधी नागपूर जिल्हा ग्रामीण क्राईम रिपोर्टर राहुल कडू